कष्ट आणि जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय कोल्हापूरच्या एका पठ्ठ्यानं. एका मेंढपाळाच्या मुलाने केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजेच UPSC ची अत्यंत कठीण परीक्षा उत्तीर्ण होऊन देशभरात आपला ठसा उमटवला आहे. ही कहाणी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावच्या बिरदेव सिद्धप्पा डोणे या तरुणाची. बिरदेवची यशोगाथा चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बिरदेव हा एका सामान्य मेंढपाळाचा मुलगा. याचं बालपण आणि सुरुवातीचं आयुष्य मेंढ्या पाळण्यात आणि गावाकडच्या साध्या वातावरणात गेलं. दोन खोलीचं घर अभ्यास करायला पुरत नसल्याने गावातील मराठी शाळेच्या वरांड्यामध्ये तो अभ्यास करायचा. दहावीच्या परीक्षेमध्ये 96% गुण मिळवून तो मुरमुड केंद्रात पहिला आला होता. त्यानंतर 12वी विज्ञान शाखेत चमकदार कामगिरी करत 89% गुण मिळवले. त्यानंतर त्याने पुणे COEP येथून इंजिनिअरिंग पूर्ण केलं. सुरुवातीपासूनच UPSC करून अधिकारी व्हायचं असं स्वप्न बिरदेवने उराशी बाळगलं होतं, पण त्यासाठी परिस्थितीची अडचण होती. दिल्ली पुण्यात जाऊन UPSC चा अभ्यास करणं म्हणजे खर्चाचं, तो खर्च परवडणार नाही, त्यामुळे तो कुठेतरी जाऊन नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी दिला. परंतु IPS व्हायचा या एका इच्छेनं बिरदेवनं परिस्थितीवर मात केली. बिरदेवचा भाऊ म्हणजेच वासुदेव हा भारतीय सैन्यात सेवेत आहे. त्याने बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला. बिरदेवने 2 वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या 2 संधीमध्ये तो अपयशी ठरला, पण तिसऱ्या प्रयत्नात तो देशात 551व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. विशेष म्हणजे ज्या दिवशी UPSC परीक्षेचा निकाल लागला तेव्हा बिरदेव कुठे होता माहिती आहे का? तो होता बेळगावमधील अथणी तालुक्यात आपल्या वडिलांसोबत मेंढ्या घेऊन गेला होता. एका बाजूला देशातील सर्वात प्रतिष्ठेच्या परीक्षेचा निकाल लागतोय आणि दुसरीकडे तो आपल्या कामात मग्न आहे, हे चित्रच खूप काही सांगून जातं. त्याचा हा साधेपणा, कर्तव्यनिष्ठा आणि मेहनती वृत्ती खूप काही दाखवते. बिरदेवचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्यांना वाटतं की मोठ्या परीक्षा उत्तीर्ण होऊन आपल्या आवाक्याबाहेर आहे, त्यांच्यासाठी बिरदेव हा एक आदर्श बनला आहे. त्याने सिद्ध केलं की परिस्थिती कितीही कठीण असो, जर तुमच्यात काही करण्याची जिद्द असेल तर तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता. बिरदेव आता देशाची सेवा करेल, पण मेंढपाळाचा मुलगा ते UPSC अधिकारी हा बिरदेवचा प्रवास नक्कीच अंगावर रोमांच उभा करणार आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं खूप खूप अभिनंदन. त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.